मंडळी, बँक ही अनेकांना त्यांचे पैसे ठेवण्यासाठी सेफ जागा वाटते, पण तसं नाही हे हर्षद मेहता पासून ते विजय माल्यापर्यंत कितीतरी जणांनी वेळोवेळी दाखवून दिलंय. शिवाय असे घोटाळे किंवा स्कॅम करणाऱ्यांना बँका, पतसंस्था कमी पडू लागल्या की काय म्हणून सरकारी कार्यालय, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, क्रीडा संकुले यात सुद्धा बहाद्दरांनी पैसे ढापायला सुरुवात केली. मागच्या दोन महिन्यांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमधील क्लार्कने क्रीडा संकुलात फेक सही शिक्क्याने एकवीस कोटींचा स्कॅम केला होता. त्यातून त्याने गर्लफ्रेंडला एक कोटींची बी एम डब्ल्यू, चार कोटींचा फ्लॅट गिफ्ट केला होता, तर स्वतःसाठी सोळा लाखांचं घड्याळ सुद्धा घेतलं होतं. दरम्यान या क्लार्कच्या एकवीस कोटींच्या घोटाळ्याचं उदाहरण ताजं असतानाच आता रायगड जिल्हा परिषदेतून एका क्लार्कने एक कोटी एकोणीस लाख रुपयांचा घोटाळा केल्याचं उघड झालं. रायगड जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागात हा कोट्यावधींचा आर्थिक घोटाळा झालाय. नेमकं काय घडलंय, कसं घडलंय, हा क्लार्क इतका हुशार कसा निघाला, त्याचीच ही सगळी स्टोरी. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सदर घटनेतला जो मुख्य आरोपी आहे तो नाना कोरडे सरळ सेवेतून दोन हजार पाच मध्ये रायगड जिल्हा परिषदेच्या नोकरीत लागला. तेव्हापासून तो महिला व बालविकास विभागाच्या म्हसळा प्रकल्पात कार्यरत होता. दोन हजार वीस साली तो महिला व बालविकास विभागाच्या अलिबाग प्रकल्पात आला. त्यानंतर जुलै दोन हजार तेवीस पासून तो ग्रामीण पाणी पुरवठा विभागात वरिष्ठ सहाय्यक लिपिक म्हणून काम पाहत होता. या प्रकल्पात पंचायत राज सेवार्थ प्रणालीच्या माध्यमातून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचा पगार देण्यात येतो. पगार व पगाराव्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना मिळणारे इतर फरक देण्यासाठी दोन स्तर ठरवण्यात आलेले आहेत. नाना कोरडे याच्याकडे या विभागात कर्मचाऱ्यांची बिलं तयार करायचं काम होतं. शिवाय तिथल्या कर्मचाऱ्यांचे दरमहा वेतन काढण्याचं काम देखील तोच करायचा आणि या गोष्टीचा पुरेपूर फायदा त्याने गेल्या तीन वर्षात घेतला. नाना कोरडेला लवकर श्रीमंत व्हायचं होतं, पण आपल्या पगारात हे जमणार नाही याची त्याला माहिती होती. त्यासाठीच त्याने पुढे झटपट श्रीमंत होण्यासाठी सरकारला चुना लावायचा निर्णय घेतला. पाणी पुरवठा अलिबाग विभागातील कर्मचाऱ्यांचे नियमित वेतन नाना कोरडेच्या खात्यात जमा होत होते. कर्मचाऱ्यांची बिलं तयार करताना त्यानं कर्मचाऱ्यांची मागील थकबाकी आणि वेतन फरकाची रक्कम दाखवून त्याचे चेक तयार केले. मग गट विकास अधिकाऱ्याचा पासवर्ड वापरून तोही पगाराची रक्कम काढत होता. पगार संबंधित कर्मचाऱ्याच्या खात्यात जमा करून उर्वरित रक्कम गट विकास अधिकाऱ्याच्या खात्यावर जमा करून त्याचं धनादेश पुस्तक स्वतःकडे घेऊन त्यावर बनावट स्वाक्षऱ्या करून तो पैसे आपल्या स्वतःच्या बँक खात्यात जमा करायचा. या हेराफेरीसाठी लिपिक नाना कोरडेने सहा कर्मचाऱ्यांच्या नावाचा गैरवापर केला. मिळालेल्या माहितीनुसार ही रक्कम तो स्वतःच्या नाही तर त्याच्या पत्नीच्या खात्यावर जमा करत होता. त्याशिवाय हे सगळं करताना तो चेकवर वरिष्ठ अधिकाऱ्याच्या बनावट सह्या देखील स्वतः करायचा आणि गेली दोन वर्ष त्याची हेराफेरी अगदी आरामात सुरू होती. पण दरम्यानच्या काळात माशी शिंकली आणि नाना कोरडेचं बिंग फुटलं. त्याचं झालं असं की आर्थिक वर्षातील शेवटचे तीन महिने सुरू झाल्याने लेखा विभागाने आयकर भरणी संदर्भात तपासणी सुरू केली. तेव्हा अधिकाऱ्यांना तपासणीत काहीतरी काळबेर असल्याचा संशय आला. म्हणजे मार्च अखेर जवळ आल्यामुळे जिल्हा परिषदेचे इन्कम टॅक्स कॅल्क्युलेशन सुरू असताना एका साधारण कर्मचाऱ्याच्या खात्यावर सरकारी खात्यातून दहा लाखापेक्षा जास्त रक्कम ट्रान्सफर झाल्याचं लक्षात आलं.
त्यांनी ही बाब वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कानावर घातली आणि या प्रकरणी सखोल चौकशी सुरू झाली. तेव्हा नाना कोरडे यांनी केलेले नाना उद्योग समोर आले. रायगड टाइम्स आणि सामना या वृत्तपत्रातून मिळालेल्या माहितीनुसार नाना कोरडेने तब्बल एक कोटी एकोणावीस लाखांची फेरफार केली होती. आता आपलं बिंग फुटलेलं आहे हे लक्षात येताच नाना कोरडे याने रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांचे पाय धरले आणि स्वतःला व नोकरी वाचवण्याची विनंती केली. तसंच अफरातफर केल्याचं कबूल करत अडुसष्ट लाख रुपये जिल्हा परिषदेला परत केले. त्याची माहिती बास्टेवाड यांनी माध्यमांना दिली. दरम्यान कोरडे यांनी केलेल्या घोटाळ्याचा तपास आता सुरू आहे. तो झाल्यानंतर त्याच्यावर निलंबनाची कारवाई होईलच, परंतु त्याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात येणार आहे असं बास्टेवाड यांनी सांगितलं. शिवाय आमदार महेंद्र दळवी यांच्या म्हणण्यानुसार या घोटाळ्याची व्याप्ती चार कोटींपर्यंतही जाऊ शकते. पण मंडळी, रायगडच्या जिल्हा परिषदेत झालेला हा काही पहिलाच घोटाळा नाहीये. सहा फेब्रुवारीला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि नेरळच्या सरपंचाने रायगड जिल्ह्यात बडोदा जे एन पी टी महामार्गासाठी भूसंपादन प्रक्रियेत चौऱ्याहत्तर पूर्णांक पन्नास लाख रुपयांची अफरातफर केल्याची घटना घडली होती. बडोदा जे एन पी टी महामार्गासाठी रायगडच्या बदलापूरच्या ग्रामीण भागात काही वर्षांपूर्वी भूसंपादन करण्यात आलं होतं. या भूसंपादन प्रक्रियेदरम्यान आदिवासी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या भरपाईची मोठी रक्कम आरोपींनी स्वतःच्या आणि आपल्या साथीदारांच्या खात्यावर वळवली होती. या आर्थिक व्यवहारात शेतकऱ्यांचे हक्क डावलल्या गेल्याचा पोलिसांचा दावा होता. मंडळी, अशा पद्धतीने एका सामान्य क्लार्कने जिल्हा परिषदेमध्ये तब्बल एक कोटींचा फेरफार केला आणि मग आपल्या सुन्न पडलेल्या व्यवस्थेला पुन्हा एकदा जाग आली. बाकी तुमचं या घोटाळ्याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.